Sarth Shri Dnyaneshwari Adhyay अकरावा भावार्थ. हा अध्याय विश्वरूप दर्शनाचा आहे. अर्थात तत्वतः निर्गुण निरुपाधिक देव एकमेवाद्वितीय आहेत. तरी पण नानाविध शक्तिसंपन्न त्रिगुणात्मक कल्पित मायाउपाधीमुळे देव या वैचित्र्यपूर्ण जगाचा कर्ता व कारणही होऊ शकतो. त्या जगत्कारण ईश्वरासच अव्याकृत म्हणतात. सूक्ष्मभूताभिमानी ईश्वरासच हिरण्यगर्भ म्हणतात आणि स्थूलभूताभिमानी ईश्वरासच विराट किंवा वैश्वानर असे म्हणतात. अशी ही एकाच ईश्वरास उपाधिभेदाने वेगवेगळी नावे आहेत. मत्स्य कूर्मादी किंवा रामकृष्णादी सर्व अवतारांचे मूळ मुद्दल ही मायाविशिष्ट ईश्वरच असून तो विराट रूप ईश्वर आहे. जेव्हा भक्तानु भक्तानुग्रहार्थ प्रत्यक्ष गोचर रूप धारण करतो तेव्हा त्यास विश्वरूप म्हणतात. तथापि हे विश्वरूप आपल्या चर्मचक्षूंना विषय होणारे असे नाही. म्हणूनच तर देवांनी अर्जुनासारख्या भक्तासही विश्वरूप पाहण्याकरिता दिव्य दृष्टी देऊन Vishwaroop Darshan दिले आहे. यातील रहस्य म्हणजे अर्जुनास व वाचकास सर्वत्र परमात्माच ओतप्रोत घनदाट भरला आहे अशी व्यापकानुभूती प्राप्त व्हावी. परिच्छिन्न संकुचित आकारमान देहाला किंवा मूर्तीलाच कोणी खरा देव मानून न बसता परमेश्वराचे सर्वगत सर्वात्मक परमार्थिक खरे व्यापक स्वरूप त्याचे चित्तात ठसावे हे होय. हाच वेद तात्पर्यविषयीभूत सिद्धांत या अध्यायाचा प्रतिपाद्य विषय आहे. तो विषय श्री ज्ञानेश्वर महाराजांनी अलंकारपूर्ण व अर्थगांभीर्यपूर्ण शब्दात सांगितल्यामुळे या अध्यायाचे सौंदर्यही अधिकच वाढले आहे. श्री ज्ञानेशांनी मांडलेल्या चार ते अकरा या आठ अध्यात्मक देवताकांडाचा जवळजवळ शेवटचा समारोपात्मक असा हा अध्याय आहे. श्री ज्ञानेशांनी विश्वरूप दर्शनाचे असे काही शब्दचित्र रेखाटले आहे की जणू अर्जुनाबरोबर श्री ज्ञानेशही स्वतः विश्वव्यापक सर्वेश्वराचे प्रत्यक्ष गोचर विराट रूप पाहत आहेत आणि वाचकास वा श्रोत्यासही दाखवित आहेत. श्री ज्ञानेशांच्या वाङ्मयाचा स्थायी भाव म्हणजे सर्व रसाचा आधारभूत असणारा, सर्व रसाचा प्राण असणारा, सर्व रसांचा गाभा असणारा ब्रह्मरस, महारस किंवा शांतरस होय. या अध्यायात अनुभूती संपन्न संत कवी संत सम्राट श्री ज्ञानेशांच्या रसवृत्तीच्या स्फूर्तीला भरती आल्यामुळे नवरसांचा व त्यांच्या दिव्य प्रतिभेचा अलौकिक आविष्कार झाला आहे. या अध्यायात शांत रसाच्या घरी अद्भुत रसरूपी पाहुणा पाहुणचारास आला आहे. त्याशिवाय इतर रसासही मराठी भाषेत उपर्युक्त उभय रसांच्या पंक्तीला यथोचित तो मान मिळाला आहे. जणू अकरावा अध्याय हाच प्रयागक्षेत्र बनला आहे व तेथे शांत अद्भुत रसांचे दोन ओघ गंगा यमुनेप्रमाणे एकमेकास मिळाले आहेत आणि गीतारूपी सरस्वती त्या संगमात गुप्त आहे. किंबहुना या तीर्थाला येण्याकरिता श्री निवृत्तीदेवांनी संस्कृत भाषेचे गहन किनारे फोडून, अरण्य तोडून मराठी शब्दांच्या पायऱ्या रचल्या आहेत. त्यामुळे या त्रिवेणी संगमावर कोणीही किंबहुना अवघ्या जगाने येऊन येथे सुस्नात व्हावे आणि विश्वरूप विश्वरूपरूपी प्रयाग माधवाचे दर्शन घ्यावे व संसारास तिलांजली द्यावी. हा अकरावा अध्याय म्हणजे देवाचे स्वतःचे विश्रांतीस्थान आहे. पण अर्जुन दैववान असा की तो येथेही आला आहे. अर्जुनच काय, पण आता येथे कोणासही येता येईल, कारण आता गीतार्थो हा मराठीत आला आहे. या गीता तत्वाचे शिवाच्या बुद्धीसही आकलन होत नाही. मग त्याचे वर्णन मी कसे करू शकेन? तरी पण आपण माझ्यावर कृपा करून माझ्याकडून बोलवाल तर शक्य आहे. अशा शब्दात श्री गुरु निवृत्तीनाथांना वंदन करून श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच अध्याय संगती सांगितली आहे. ती अशी: दहाव्या अध्यायात सांगितलेल्या देवाच्या विभूती ऐकून अर्जुन म्हणाला की, देखतसे विश्वाघवे तुवा भरले. पण हे देवाच्या व्याप्तीचे अर्जुनास बुद्धीला पटलेले सर्व व्यापकतेचे झालेले ज्ञान म्हणजे परोक्ष ज्ञान आहे. परोक्ष विभूती ज्ञानाने एकमया एक समयावच्छदे करून सर्वव्यापक परमेश्वर स्वरूपाचे अपरोक्ष प्रत्यक्ष ज्ञान व्हावे अशी अर्जुनास उत्कंठा तीव्र इच्छा निर्माण झाली. हे सर्वही विश सर्वेश्वर रूप आहे. परमेश्वर सर्वात्मक आहे. हे जे बौद्धिक केवळ परोक्ष ज्ञाना ज्ञानात्मक आत बुद्धीला आलेली प्रतीती बाहेरही प्रत्यक्ष डोळ्याने दिसावे अशी अर्जुनास विश्वरूप दर्शनाची तीव्र उत्कंठा लागून राहिली होती. पण ही जीवाची सात चाड देवाला सांगणे अवघड आहे, कारण अत्यंत गूढ असे विश्वरूप प्रत्यक्ष मला दाखवा असे देवास एकदम आपण कसे विचारावे असा विचार अर्जुनाच्या मनात आला. कारण ते विश्वरूप निकटवर्ती अनन्य भक्तांनाही देवास विचारले नाही. बरे संकोचाने देवास न विचारावे तर विश्वरूप दर्शनाविना त्यास जगणेही अशक्यप्राय वाटू लागले. सरते शेवटी देव त्यांच्या मर्जीनुरूप विश्वरूप दाखवावेत अगर न दाखवावेत, आपण आरंभी थोडेसे विचारूया असा निश्चय करून अर्जुनाने देवा विश्वरूप दाखवा अशी भीतभीत विनंती करण्याचा धीर केला. ते विनवणीचे बोलणे युक्तिपूर्ण अशा खुबीदारपणाचे होते की अर्जुनाच्या प्रास्ताविक एक दोन शब्दाबरोबरच प्रेममूर्ती देवांनी आपले विश्वरूप दाखविले. तो प्रसंग असा. अर्जुन म्हणाला, देवा, गूढ मनबुद्धीस अनाकलनीय असे जे अध्यात्मज्ञान ते तुम्ही मला सांगितले. ते अर्जुनाच्या बुद्धीस पटूनही प्रत्यक्ष ज्ञानाच्या प्र अभावी अर्जुन म्हणतो, साऱ्या विश्वात एका ईश्वराविना दुसरे काही एक नाही. पण आमचेच दुर्दैव असे की परमेश्वराहून नामरूपात्मक विश्व भिन्न आहे असे आम्ही समजतो. तसा देहतादात्म्य भ्रांतीने जीवासही ईश्वराहून भिन्न समजतो. अर्थात अर्जुन नामक मी ईश्वराहून भिन्न असून कौरव हे माझे आत्मस्वकीय आहेत, त्यांना मारले तर मात्र पाप लागेल अशा अहम ममाध्यासाव्या भेदभ्रांतीचे दुःस्वप्न मला पडले होते. देवा, त्या दुःस्वप्नातून मला तू जागे केलेस. अज्ञानजन्य देहतादात्म्य भ्रांतीच्या आग्रहात्मक डोहातच बुडत होतो, परंतु तू जवळ होतास म्हणून वाचलो, कारण तू माझी माया साद्यंत निरसिली आहे, त्यामुळे आता मी उद्धरलो आहे. आता तू प्रसंगविशेषी देवकार्यासाठी व जगत्कार्यासाठी द्विभुज किंवा चतुर्भुज अशी रूपे धारण करून पुन्हा पुन्हा येतोस. सर्व अवतारांचे ते तुझे मुद्दल रूप पाहावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. ते विश्वरूप पाहण्याची माझी योग्यता असेल तरच दाखवा, नाही तर आपले सरळ नाही म्हणा. तुझे औदार्य स्वतंत्र असल्यास असल्याचे सर्वांस ज्ञात आहे. तुला मारण्याच्या बुद्धीने आलेल्या पूतना शिशुपालादिकास पात्रापात्र न पाहताच मोक्षासारखे पवित्र दान the less. मी तर तुझाच परमभक्त आहे, म्हणून मला विश्वरूप दाखवशील यात मुळीही शंका नाही. त्यात अडचण एवढीच की माझ्या अंगी विश्वरूप पाहण्याची योग्यता नसल्याने ते मी पाहू शकलो नाही, तर आपण विश्वरूप दाखविले तर ते वाया जाईल. तेव्हा अर्जुन प्राप्त असलेल्या डोळ्यांनी विश्वरूप पाहू शकेल की नाही याचा विचार न करता अर्जुनाने विश्वरूप दाखवा असे म्हटल्याबरोबर देवांनी चतुर्भुज रूप सोडून विश्वरूप प्रगट केले व म्हणाले, अरे अर्जुना, हे पहा माझे विश्वरूप. या विश्वरूपाच्या प्रत्येक केसाच्या बुडाशी सृष्टी पहा. पण दिव्यदृष्टीच्या अभावी अर्जुन ते पाहू शकत नव्हता. तो तसाच उत्कंठित अवस्थेत स्तब्ध बसला होता. तेव्हा विश्वरूप दाखविण्याच्या घाई गर्दीत त्यास दिव्यदृष्टी देण्याचे विसरून गेलो हे जेव्हा देवाला समजले तेव्हा ज्ञानचक्षुस होणारे विश्वरूप पाहण्यासाठी अर्जुनाला दिव्यदृष्टी दिली. सामान्य चर्मचक्षुला अविषय असणारे विश्वरूप दिव्य प्रकाश प्रकटल्याने ज्ञानदृष्टीवरील पडदा पार नाहीसा झाला. असे भगवंताने आपले मूळचे खरे ऐश्वर्य त्याला दाखविले. रामकृष्णादी मत्स्यकूर्मादी अवतार हे ज्या चैतन्यसागरावरील जणू लाटा आहेत व ज्याच्या किरणांवर हे नामरूपात्मक विश्वरूपी मृगजळ काही वेळ भासते व लागलीच नाहीसे होते, हे चराचरात्मक विशाल विश्वाचे चित्र ज्या अनादी तत्वात्मक भूमिकेवर उमटले आहे ते देवांचे विश्वरूप अर्जुन पाहू लागला तो त्यास ते सर्वच आश्चर्यमय असे दिसले. पाहण्याची तो जी इच्छा व्यक्त करीत होता ती ती फल ती ती फलद्रूप होत होती. संपूर्ण विश्वरूपाने परब्रह्मच ओतप्रोत भरून गेले होते. केवढी ती पंच महाभूते, पूर्वादिक दिशा, पण त्यांचा मागमूसही उर्वरित राहिला नाही. किंबहुना अनादी अनंत व अखिल विश्वाचे मूळ व सर्व अवतारांचे मूळ मुद्दल ऐश्वर्यसंपन्न भव्योदात्त स्वरूप दाखविल्यावर संपूर्ण विश्वरचना व तत्कारण माया ती कोणीकडे आहे याची भाषाही तो जाणेनासा झाला. कारण जागे झाल्यावर जसे स्वप्न नाहीसे होते तसा सृष्टीचा आकारही नाहीसा झाला. सूर्यप्रकाशापुढे चंद्र तारांगण जसे लुप्त होतात त्याप्रमाणे विश्वरूपात नामरूपात्मक सर्व प्रपंच रचना लोप पावली. त्याच्या मनाचे मनपणही नाहीसे झाले. त्यास स्वरूप समाधान लाभले. कारण विश्वरूप पाहावे असा जो इच्छेचा लळा होता तो असा श्रीकृष्णाने पुरविला होता.
भयोदात्त अशा त्या विश्वरूपातील अपूर्व सुंदर आल्हाददायक तेजोमय आश्चर्यमय स्वरूपाबरोबर महामृत्यूसारखी भयकारक अक्राळ विक्राळ रूपेही जेव्हा अर्जुनाने पाहिली तेव्हा भयभीत होऊन त्याने डोळे मिटून घेतले. पण दिव्यदृष्टीच्या प्रभावामुळे डोळे मिटले तरी अर्जुनास ते विश्वरूप दिसत होते. तसेच त्या श्री व्यासमुनीच्या कृपेमुळे संजयासही ते दिसत होते. त्यामुळे तोही आनंदित झाला. त्या तेजोमय विश्वरूपाच्या तेजापुढे हजारो सूर्यांचे तेज फिके पडत होते. देवाधिदेव असणाऱ्या परमेश्वराचे स्वरूप इतके व्यापक आहे की त्याच्या मनाने त्याच्या मानाने नामरूपांनी भिन्न व विशाल भासणारे सारे जग महासागरावर अनेक बुडबुडे यावेत त्याप्रमाणे विश्वरूपाच्या एका बाजूस कोपऱ्यात दिसत होते. अशी अनेक जगे आकाशातील गंधर्वनगराप्रमाणे किंवा मुंग्याच्या वारुळाप्रमाणे किंवा मेरू पर्वतावरील पर्व परमाणूप्रमाणे ते देवाचाही देव असणाऱ्या परमेश्वराच्या शरीरामध्ये दिसत होते. ते पाहिल्यावर दृष्टा व दृश्य अर्थात दृश्य विश्वापेक्षा दृष्टा असलेले आपण भिन्न आहोत अशी उर्वरित राहिलेली काहीशी द्वैताची कल्पना व ती करणारी अंतःकरणे ही दोन्ही विरून गेली. त्यामुळे आपणास अखिल विश्व हे परमेश्वर रूपच आहे असे त्यास पटले. अष्टसात्विक भावसंपन्न होऊन तो ब्रह्मानंद अधिष्ठित झाला. मग तो अर्जुन देवापुढे मस्तक खालवून करसंपुट जोडून म्हणाला, देवा, मी अधिकार दरिद्री असता मला विश्वरूप दाखविले. ही खरोखरी आपण माझ्यावर एक नवल कृपा केली. हे देवा, तुझ्या विश्वरूपात्मक शरीरात सत्यलोक, ब्रह्मदेव, कैलास, भवानीसह महादेव एवढेच काय पण तू सुद्धा संपूर्ण सृष्टीसह मला दिसत आहेस. किंबहुना तुझ्या शरीराच्या एक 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 अवयवरूपी भिंतीवर चौदा भुवनात्मक चित्रांच्या आकृती काढल्या आहेत असे वाटते. तुझ्या या रूपाला आदी मध्य अंत नाहीत. आकाराचे पैलतीर असे स्वरूप पाहावयाचे मिळाले. तू असा सदाचाच निरपेक्ष व्यापक आहेस, पण अनन्य भक्तावर अनुग्रह करण्यासाठी लहान नामरूपात्मक अवतार धारण करतोस. मला दिव्य दृष्टी दिल्यामुळे तू सर्व व्यापक अपरिच्छिन्न असताना तुला लहान संकुचित चतुर्भुजा एवढा मर्यादित परिच्छिन्न साकार म्हणून पाहण्याचा माझा दिठीचा विटाळू गेला. दृष्टीवर आलेले अज्ञानाचे पडळे गेले. निरंतरतेचे निरंतरचे व्यापक स्वरूप पाहावयास मिळाले. तुझ्या तेजाची तीव्रताही अद्भुत आहे. त्या तेजात अग्नीचीही दृष्टी करपते. सूर्यतेजही काजव्याप्रमाणे वाटत आहे. तुझ्या महातेजाच्या महासागरात सर्व सृष्टी बुडाली. जणू प्रलयकालच्या विजांच्या पदरात हे संपूर्ण आकाश झाकले गेले आहे. कालाग्नी नामक रुद्राच्या ठिकाणी गुप्त गुप्त असलेला प्रलयकालीन प्रदीप्त झालेला अग्नी आज जणू शंकराच्या तृतीय माघारी शंकराच्या तृतीय नेत्रातून बाहेर पडत आहे असे तुझे हे तेज पाहून वाटत आहे. तेजोमय सर्वसंहारक विश्वरूपास आलिंगनही देता येत नाही व माघारीही परत फिरता येत नाही. असा मधल्यामध्ये त्रैलोक्याचा जणू हुरडा होत आहे. देवा, महाभयानक व सर्वसंहारक दृष्टकराल हे मुखाचे रूप पाहून सारी सृष्टी व मीही घाबरून गेलो. अतीव शोकाकुल झालो आहे. कोठून विश्वरूप पाहण्याचे डोहाळे झाले कोणास ठाऊक, असे आता वाटू लागले. कृपा करून ही कोपदृष्टी, उग्र सर्व भक्षक आणि सर्वसंहार रूप आवर. हे कौरव, त्याचे त्यांचे प्रचंड सैन्य, पूज्य भीष्म, द्रोणाचार्य हे सर्व तुझ्या ज्वलंत मुखात पार नाहीसे होत असल्याचे मला दिसत आहे. मी मारणारा व हे कौरव मरणारे अशा अहमध्यासाने अर्जुन ग्रासला होता. तो अहंकार व भ्रम दूर करावा. सर्वांचा नाश करणारा अकुंठित सत्ता, भगवत शक्ती वेगळी आहे असे निश्चयात्मक रीतीने अर्जुनास पटवून द्यावे म्हणून भगवंताने विश्वरूप दर्शनाचे निमित्त केले. परंतु देवाचा हा अभिप्राय अर्जुनाचा अर्जुनाच्या लक्षात आला नाही. त्यामुळे तो प्रलयाग्नीसारखे विश्वरूप पाहून भयभीत व दुःखित झाला. धैर्य विगलित झाला, अतीव शोकाकुल झाला. तेव्हा त्याचा काय अभिप्राय आहे ते त्याने विश्वरूप रूपी भगवंतासच विचारले. तेव्हा त्याचा शोक दूर करण्यासाठी त्यास भगवंत म्हणाले, मी सर्व लोकांचा संहार करणारा काळ आहे. तरीपण तुम्ही पांडव मात्र या संहारातून वाचणार आहेत. त्याशिवाय इतर या सर्व चतुरंग सैन्याचा मी ग्रास करणार आहे. या सर्व योद्ध्यांचे बळ मी आधीच नष्ट करून केवळ मातीच्या चित्राप्रमाणे निर्जीव केले आहे. तुला अनुकूल काळ आला आहे. तू यशस्वी होणार आहेस, म्हणून तू उठ व केवळ निमित्त मात्र हो. शत्रूंना जिंकून केवळ यशच नव्हे तर समग्र निशास निशात्रव राज्यही मिळव. जेव्हा हे शत्रू तुझ्या तोंडात गेले असल्याचे पाहिलेस तेव्हाच त्याचे आयुष्य संपले आहे. बलवान दुष्ट तुम्हास विष घालणारे अर्थात अर्थातच आततायी हे उन्मत्त झालेले दायाद तू सहज मारलेस. या जगात प्रसिद्ध होऊन विश्वाच्या इतिहासपटावर लिहिले जाईल असा विजय मिळविण्याचे कार्य तू कर. असे विश्वरूप श्रीकृष्णाच्या गंगेच्या ओघाप्रमाणे असे विश्वरूप श्रीकृष्णाचे गंगेच्या ओघाप्रमाणे गंभीर भाषण चालू होते व अर्जुन अनन्य शरणागत होऊन ते श्रवण करीत होता. वारंवार नमस्कार करत होता. त्या अर्जुनाच्या विनवणीतील नमस्ते नमस्ते प्रभो या सुमधुर पालुपदाने प्रेमलक्षणात्मक भक्तीचा झालेला आविष्कार अपूर्व सुंदर आहे. अर्जुनास वाटत होते की प्रस्तुतचा काळ हा स्थितिकाल असताना भगवंत प्रलयकाळचे हे संहारक रूप का दाखवित आहेत? त्याचे समाधान सांगताना देव म्हणाले, हे सर्व संहारक दिसणारे रूप केवळ या दोन्ही सैन्यापुरते सीमित आहे. इतर सर्व लोक आपापल्या योग्य वेळी मरणास प्राप्त होतील.
सर्व शक्तिमान ईश्वराच्या सत्य संकल्पानुसार भविष्यकाळी देखील काय घडायचे ते ते सर्व ठरलेलेच आहे. ते अपरिहार्य आहे, अटळ आहे. फक्त जीवास अज्ञात आहे. ते योग्य समयी ज्ञात होत असते. प्रत्येक क्षणाला स्थूल सूक्ष्मदेह या काळाचाच भक्ष्य बनत चालला आहे. अटळ व अखंड प्रवाहरूपाने अनादी चालत आलेली, चाललेली व अशीच चालत राहणारी ही विनाशिता सर्वाच्या दृष्टीला विषय होऊन सर्वांस कळावी. अर्थात सर्वांचेच देह हे काळाचे भक्ष्य आहेत हे यात म्हणजे सर्व संहारक मुखात सर्व सैन्य स्वतःच्या नाशासाठी वेगाने शिरत आहे व त्या मुखात चिरडले जाऊन त्या सर्वांचा विश्वरूप ग्रास करीत आहे असे दाखवून अर्जुनाला दिव्यदृष्टी देऊन विश्वरूप दर्शनाच्या निमित्ताने सूचित केले आहे. अटळ विषयाविषयी शोक करीत न बसता अर्जुना, तू युद्ध कर्तव्य अवश्य करावेस, त्यापासून अच्युत होऊ नकोस असे यात सांगितले आहे. सावळ्या सुंदर श्रीकृष्णाचे मूळ निर्विशेष सत्सामान्य स्वरूप अनादि निर्गुण अमायिक असेच आहे. ते निरपेक्ष व्यापक आहे. तेच या विश्वात समव्याप्त आहे, ओतप्रोत भरले आहे असे अर्जुनाच्या लक्षात पूर्णपणे आले. त्या आजवर श्रीकृष्णास सखा समवयस्क समजून थट्टा विनोद प्रसंगविशेषी अवहेलना करीत होता. आता या सर्व पूर्ण वागण्याविषयीचा त्यास पश्चाताप झाला. नंतर अर्जुनाने देवा त्रिभुवनात मावणार नाहीत एवढे अपराध माझ्या हातून घडले आहेत, तर ते आता मातेप्रमाणे पोटात घालावे व विश्वरूप आवरून पुन्हा श्यामसुंदर चतुर्भुज सौम्यरूप धारण करावे अशी जेव्हा प्रार्थना केली तेव्हा देव विस्मयाने युक्त होऊन म्हणतात, अरे माझे विश्वात्मक रूप तुला दाखविले, या अलभ्य लाभाने संतोष न पावता उलट भयभीत होऊन संकुचित चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा करतोस, असा दुसरा धसाळ कोणी पाहिला नाही. तुला कोणती वस्तू लाभली आहे हे न जाणता भीतीने काय बोलतोस ते कळत नाही. हे माझे निखळ ज्ञानस्वरूप म्हणजे विश्वव्यापक अनंत अविनाशी सर्वांचे अधिकारण, किंबहुना ज्याच्यापासून हे रामकृष्णादी अवतार झाले ते खरे सर्वश्रेष्ठ स्वरूप आहे. हे स्वरूप पाहण्याचे भाग्य ब्रह्मदेवासही लाभले नाही. अशा माझ्या सर्वव्यापक विश्वरूप दर्शनाने तू स्वतःस धन्य मान, याचे भय मुळीच बाळगू नकोस. याविना चतुर्भुजादी संकुचित मूर्ती तू चांगली मानू नकोस. प्रत्यक्ष अमृताने तुडुंब भरलेला समुद्र अकस्मात प्राप्त झाला तर त्यात बुडून आपण मरून जाऊ म्हणून तो कोणी टाकेल काय? एवढा मोठा सोन्याचा डोंगर आपणास नेता येत नाही म्हणून कोणी टाकेल काय? चिंतामणी नामक रत्न दैववशात लाभले तर त्याचे ओझे होते म्हणून ते टाकण्याचा किंवा कामधेनू पोसवत नाही म्हणून दान देण्याचा हा प्रकार आहे. तसेच सर्वव्यापक विश्वरूप सहजासहजी तुला लाभले असता तुझ्या मनात गोंधळ का व्हावा? अरे गावंढळ अर्जुना, माझे जे हे विश्वरूप तेच खरे आहे. पण तू तेथे मन स्थिर करण्याऐवजी त्याचे प्रतिकात्मक परिचिन्ह असे ते चतुर्भुज रूप त्यावर तू प्रेम करतोस. हे तुझे करणे म्हणजे शरीरास सोडून छायेसच आलिंगन देण्यासारखे आहे. म्हणून अर्जुन, तरी चतुर्भुज परिच्छिन्न देहधारी स्वरूप हेच खरे स्वरूप आहे अशी मनोवृत्ती सोड. च्याविषयी आस्था बाळगू नकोस. माझे हे सर्व व्यापक विश्वरूप तुला जरी भयजनक वाटत असले तरी तेच माझे खरे रूप आहे असा तू आपल्या मनाचा कृतनिश्चय कर. बाह्य अंतःकरणाने वरवर चतुर्भुज मूर्तीचा सख्यभक्ती सुखापुरता उपभोग घे, पण अंतर्मन मात्र या विश्वरूपानेच ठिकाणी विश्वरूपाचेच ठिकाणी मालक कर, तेथेच खरे प्रेम ठेवू. अर्जुना, तरी पण तुला वारंवार जी गोष्ट सांगत आहे ती विसरू नकोस. सर्वेश्वराचे विश्वरूप हेच खरे स्वरूप आहे. तू ते विश्वरूप पूर्वी कधीही पाहिले नव्हतेस. ते अकस्मात पाहिल्याने पहिल्यांदा भीती वाटणे साहजिक आहे, पण ती भीती तू सोड. या सर्व व्यापक अशा विश्वरूपाचेच ठिकाणी प्रेम सदैव संचरलेले असू दे, ही भावना मुळीच सोडू नको. असे देव आवेशपूर्णतेने बोलले. पण पुन्हा अर्जुनाच्या प्रेमास्तव देव चतुर्भुज झाले व त्यामुळे अर्जुनास पूर्ववत सर्व दृश्य व चतुर्भुज मूर्ती दिसू लागली. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी मूळ गीतेत स्पष्टपणे न सांगितलेला उपर्युक्त अभिप्राय श्रीकृष्णार्जुन संवादात व्यक्तविला आहे. तो खरोखरीच मुमुक्षुस चिंतनीय आहे. देवाचे विश्वात्मक व्यापक स्वरूप न जाणता तो केवळ देहधारी साकार मूर्ती स्वरूप आहे असे समजणे बरोबर नाही. तो एक तत्त्वज्ञानदृष्ट्या भ्रम आहे. हे म्हणणे स्वभावतः असणाऱ्या लोकसमजुतीच्या व वरवर दिसणाऱ्या रूढ अशा लौकिक भक्तीच्या विरुद्ध असल्याने सहजी कोणासही पटणार नाही. पण विचारांती तेच म्हणणे बरोबर आहे असे लक्षात येईल. सर्व विश्वात देवच व्यापक आहे असे जाणून सर्वभूती भगवत भावाने अर्थात निर्वैर निर्मत्सर होऊन प्रेमपूर्वक स्वकर्म कुसुमांनी केलेली पूजाच खरी ईश्वराच्या अपार संतोषास कारण आहे असे या भक्तियोगातील तात्पर्य आहे. जे हे विश्वरूप तुला दाखविले ते तपश्चर्या करून श्री शंभूसही पाहण्यास मिळाले नाही. तेथे वेदपठनाचा, तपाचा, दानाचा, यज्ञाचा अर्थात कोणत्याही साधनांचा लाग लागत नाही. चित्त स्थिर अनन्य भक्तीने भरून गेले तरच देहंकार व द्वैत यांचा निरास होऊन त्यांची आटणी होऊन माझा खरा आत्मतत्वाने साक्षात्कार होईल. मग मी व तो हा भेद जाऊन सर्वत्र देवच उर्वरित राहतो. किंबहुना जीव परमेश्वर स्वरूपाशी समरस होतो. साक्षात्काराने जीवेशांचे सामरस्य होते. भगवंत म्हणतात, जगात माझ्याशिवाय दुसरे असे काहीच नाही.
भगवंत म्हणतात, जगात माझ्याविना दुसरे असे काहीच नाही. अशा बोधाने सर्व कर्तव्यकर्म माझ्याकरताच करतो तो ईश्वरासी वरीलप्रमाणे समरस होतो. माझ्याहून भिन्न भीती आहेत भिन्न भूते आहेत ही भाषाही तो विसरतो. सर्व भूतांमध्ये तो मला पाहतो. त्यामुळे तो सहजच निर्व निर्वैर निरमत्सर होऊन सर्वत्र मला भजतो. तो भक्त प्रारब्धावशेष असेपर्यंत देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थितीत असतो व देहांती परब्रह्म रूप जो मी त्या माझ्या देहरहित ब्रह्मरूपाने राहतो. अर्जुनाने व्यापक असे विश्वरूप व एकदेशी सगुण श्रीकृष्णरूप या दोन्ही रूपाची तुलना करून पाहिली तेव्हा कृष्णाकृती ही लाभदायक आहे असे त्यास वाटले. पण हे अर्जुनाचे मत देवास पटले नाही, कारण व्यापक विश्वरूपाहून एकदेशी कृष्णरूप कनिष्ठ प्रतीचे आहे हे देवांनी दृष्टांतपूर्वक ठरविले. त्यानंतर दोन्ही रूपात कोणते रूप श्रेष्ठ आहे असा प्रश्न अर्जुनाने विचारला. त्याचे उत्तर देव न रागवता पुढील अध्यायात देणार आहेत. सर्वव्यापक परमेश्वर विषयक जो सद्भाव म्हणजे प्रेमलक्षणात्मक वृत्तीरूप भक्ती हीच कोणी अंजली असून तिच्यात ओव्यात्मक मोकळी फुले भरून ती विश्वात्मक चरणद्वयावर श्री ज्ञानेशांनी समर्पिली व या अध्यायाचा समारोप केला.